ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चेकपोस्टवर चकवा देऊन गुटखा व सुगंधी तंबाखूची तस्करी, कुरुंदवाड पोलिसांनी तात्काळ छडा लावण्याची मागणी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्नाटक सीमा भागातील प्रमुख मार्गावर चेकपोस्ट उभारण्यात आला आहे. या ठिकाणी सर्वच वाहनांची कसून तपासणी होत असूनही कर्नाटक राज्यातून कुरुंदवाडात मावासाठी लागणारी सुगंधी तंबाखू व गुटखा तस्करी होत असल्याची चर्चा आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सीमा भागातील प्रमुख मार्गावर चेकपोस्ट उभारण्यात आले आहेत. कडक सुरक्षा असूनही कुरुंदवाड व परिसरामध्ये सुगंधी तंबाखू व गुटख्याची तस्करी सर्रास होत असल्याचं बोललं जात आहे. कुरुंदवाड येथे अनेक पान टपऱ्यांमध्ये खुलेआम बेकायदेशीर करंट देणारा व झिंगाट मावा तसेच गुटखा विक्री होत आहे. यामुळे सुगंधी तंबाखू व गुटखा कर्नाटक राज्यातून येत असल्याचं स्पष्ट होत आहे. एकंदरीत सीमा भागातील प्रमुख मार्गावरील असलेल्या चेकपोस्टवरून पोलिसांना चकवा देऊन सुगंधी तंबाखू व गुटखा या ठिकाणी येत असल्याने कुरुंदवाडमधील पान टपऱ्यावर चौकशी करून कुरुंदवाड पोलिसांनी तात्काळ याचा छडा लावावा अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.